महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांशी संवाद साधताना एम एम आर डी कशा पद्धतीने कार्य करते आणि तिच्या अंतर्गत केली जाणारी विकास कामे, एकंदरीतच मुंबईच्या विकासामध्ये एम एम आर डीचं कार्य उल्लेखनीय आहे असं एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. पाहुयात पत्रकारांशी संवाद साधताना एकनाथ शिंदे नक्की काय म्हणाले.
चा प्रयत्न या ठिकाणी होतोय, कारण आता रस्त्यावरून वाहतूक आहे, डबल डेकर वाहतूक आहे, मेट्रो आहे, पॉड टॅक्सी देखील लास्ट माईल कनेक्टिव्हिटीसाठी आपण पॉड टॅक्सीचं देखील बी के सीमध्ये, त्याचबरोबर ठाणे, मीरा भाईंदर या ठिकाणी पॉड टॅक्सीचा देखील प्रयोग लास्ट माईल कनेक्टिव्हिटीसाठी, एंड टू एंड कनेक्टिव्हिटीसाठी त्याचाही वापर करण्याचा प्रयत्न M M R D A करते. त्याचबरोबर मुंबईमध्ये झोपडपट्टीमुक्त मुंबईसाठी मुंबईत असे सतरा यू आर पी तयार आहेत क्लस्टरचे. इतर मुंबई एम एम आरमध्ये देखील क्लस्टर योजना सुरू झालेली आहे. ठाण्यामध्ये जवळपास क्लस्टरच्या पाच इमारती सुरू झाल्या आहेत. त्या ठिकाणी देखील ठाणे कॉर्पोरेशन आणि सिडको करते आणि जेणेकरून M M R D A देखील फक्त रस्ते, उड्डाणपूल, मेट्रो, धरण, डॅम इतक्यावर मर्यादित न राहता लोकांना चांगल्या प्रतीची घरं, सुरक्षित घरं, वेळेवर घरं आणि सगळ्या ॲम्युनिटी सहसुविधा असणारी घरं देण्याचा प्रयत्न करते आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पोशीर आणि शेलार या धरणांना प्राधान्य दिलेलं आहे. भविष्यामध्ये M M R M M R रिजनचं पाण्याचं जे काही नियोजन आहे, आवश्यकता आहे, ते लक्षात घेऊन तेही आपण करतो आहे. त्याचबरोबर काळू धरणासाठी जवळपास पाचशे कोटी रुपये त्याचाही भरणा केलेला आहे. त्यामुळे एम एम आरमध्ये मोठ्या प्रमाणावर इन्फ्रास्ट्रक्चरची कामं सुरू आहेत, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर मेट्रोची कामं सुरू आहेत आणि मेट्रोचं जाळं सगळीकडे जवळपास चारशे किलोमीटरच्या वर आहे ना,
तीनशे सदतीस
तीनशे सदोतीस किलोमीटर तीनशे सदोतीस किलोमीटरचं मेट्रोचं जाळं निर्माण झाल्यानंतर मुंबई आणि एम एम आरमधली ट्रॅफिक डिकंजेस्ट होईल आणि लोकांना दिलासा मिळेल. आणि म्हणून आजचा हा जो काही त्याचबरोबर मुंबईचा वन ॲप देखील सुरू झालेला आहे. त्यामुळे कुठेही कुठून याच्यावर आपल्या एका तिकीटवर जाऊ शकतो. त्यामुळे त्या जे आपले प्रवासी आहेत त्यांना खूप मोठा फायदा होईल. आणि मेट्रोची काल परवा झालेली आपली सॉरी एम एम आर डीची मुलुंडमध्ये झालेली जी दुर्घटना आहे ती लक्षात घेता भविष्यामध्ये कुठेही पुनरावृत्ती दुर्घटनेची होऊ नये यासाठी विजिलन्स स्क्वॉड नेमण्याचा निर्णय झालेला आहे. आणि त्याचबरोबर मॉनिटरिंग जे आहे डे टू डे मॉनिटरिंग होईल आणि जे एच ओ डी आहेत त्यांनी स्पॉट व्हिजिट करणं, प्रकल्पाची पाहणी करणं प्रत्यक्ष जाऊन, यावर देखील चर्चा झालेली आहे. आणि जे हलगर्जीपणा करतील त्यांच्यावर कारवाई देखील करण्याची चर्चा झालेली आहे. आणि त्यामुळे M M R Mumbai M M R रिजनमध्ये वाहतूक कोंडी दूर करणं आणि भविष्यातली पाण्याची पाण्याचं नियोजन लक्षात घेऊन M M R D A काम करते आहे. आणि म्हणून आजचा अनेक विषय आज आपण एम एम आर क्षेत्रामधले त्याला मंजुरी दिलेली आहे, जेणेकरून एम एम आर डी एच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणावर इन्फ्रा प्रोजेक्ट सुरू होत आहे. अगदी वाढवणपर्यंत आपण जे वसई विरार मीरा भाईंदर म्हणजे हा जो वरळी आपल्या उत्तन विरार सी लिंक आहे तो देखील करतोय. आणि डहाणूपर्यंत ती कनेक्टिव्हिटी लोकांना मिळाली तर डहाणूचं जे मोठं वा वाढवण बंदर होतं आहे, वाढवण बंदरामुळे होणारी जी काही त्या भागामधली अर्थव्यवस्था आहे त्याला चालना देण्याचं काम आणि तिथे जे काही इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट पाहिजेत, रस्ते आहेत, इतरही ज्या काही मूलभूत सोयीसुविधा आहेत ते देण्याचं देखील या ठिकाणी काम एम एम आर डी एच्या माध्यमातून होतं आहे, होणार आहे. आणि म्हणून M M R D A अतिशय सर्वसमावेशक अशा प्रकल्पांना चालना देणारी यंत्रणा आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आजचा शिल्की अर्थसंकल्प केलेला आहे आणि अठ्ठेचाळीस हजार कोटीची कामं, त्यामध्ये पंच्याहत्तर टक्के फक्त इन्फ्रास्ट्रक्चरवर आणि प्रशासकीय खर्च फक्त एक टक्का या ठिकाणी त्यांच्या अर्थसंकल्पामध्ये त्याचा यावर्षीचा विशेष करून उल्लेख करावा लागेल. आणि म्हणून मी पुन्हा एकदा एम एम आर डीचे आयुक्त, त्यांचे सर्व सहकारी यांचं अभि अभिनंदन करतो, धन्यवाद देतो.
एक बार हिंदी में सर बता दीजिए.
आणि आणि ग्राफ जो आहे, हा ग्राफ जो आहे दोन हजार बावीस तेवीसला बारा हजार तीनशे एकोणनव्वद, तेवीस चोवीसला पंधरा हजार कोटी, चोवीस पंचवीसला एकोणीस हजार दोनशे एकोणतीस कोटी, दोन हजार पंचवीस सव्वीसला तीस हजार तीनशे सोळा कोटी आणि दोन हजार सव्वीस सत्तावीसला अठ्ठेचाळीस हजार बहात्तर कोटी. हे बघा, असा ग्राफ आहे यांचा, हा ग्राफ असा वाढलेला आहे. म्हणजे एवढ्या पाच वर्षामध्ये एकदम म्हणजे पूर्ण गेम चेंजर याला म्हणावं लागेल, अशा प्रकारचं काम एम एम आर डीच्या माध्यमातून होत आहे.
नव नवीन मे नवीन एक मेट्रो लाईन होती आहे नवी मुंबईपासनं मुंबई एअरपोर्टपर्यंत, त्याच्याबद्दल काय सांगणार?
सर, मुंबई एम एम आर क्षेत्रातील
हा, मुंबई आणि ती सिडको करते आहे. मुंबई ते नवी मुंबई मेट्रोने जोडण्याचं काम, म्हणजे इथल्या लोकांना ते सोपं होईल.
सर, किती फायदेशीर ठरेल एम एम आरमध्ये हे विकास कामांसाठी मोठं बजेट आलेलं आहे. मुंबईकरांसाठी, आसपासच्या उपनगरांसाठी किती गेम चेंजर हे प्रकल्प ठरतील? गेल्या दहा वर्षातील सर्वात मोठी ही प्रगती एम एम आर क्षेत्रातली पाहिली जाते.
यामध्ये मी मगाशीच सांगितलं की एम एम आर क्षेत्रातल्या जे काही वाढतं पॉप्युलेशन आहे ते लक्षात घेऊन, वाढती रहदारी लक्षात घेऊन या ठिकाणी वाहतूक कोंडी आणि पिण्याचं पाणी याचं योग्य नियोजन करत असताना मेट्रोचं नेटवर्क आणि रस्त्यावरती ट्रॅफिक मेट्रोच्या माध्यमातून हे नेटवर्क कंप्लीट झाल्यानंतर लोकांना दिलासा देणारी ठरेल. लोकांना कामकाज, लोकांना कामाच्या ठिकाणी आपल्या ऑफिसमध्ये जाण्याची जे काही प्रवास वेळ आहे तो कमी होईल आणि लोकांची एफिशियन्सी वाढेल काम करताना आणि लोकांना लवकर घरी जाता येईल, लोकांना आपल्या परिवाराला जास्ती वेळ देता येईल. त्यामुळे एम एम आर डी एचं जे मेट्रोचं नेटवर्क आहे, फ्लायओव्हरचं नेटवर्क आहे, डबल डेकर फ्लायओव्हर होत आहेत. त्यामुळे आज आपण जर पाहिलं तर भिवंडी साकेत, भिवंडी जे नाशिक रोड आहे, भिवंडी नाशिक, तिथे होणारी ट्रॅफिक लक्षात घेता डायरेक्ट तिथे एलिव्हेटेड आपण करतोय साकेत ते आमने. त्यामुळे तिथं डबल डेकरने म्हणजे तो एलिव्हेटेड रोड आहे, त्यामुळे ट्रॅफिक कमी होईल. शिळफाटा जो आहे तिथं रे मेट्रो पण आहे, आता रस्ता आहे त्याच्यावर मेट्रो आहे, मेट्रोच्यावर एलिव्हेटेड रोड आहे. त्यामुळे असे जे रहदारीचे वाहतूक कोंडीचे रस्ते आहेत ते डिकंजेस्ट करण्यासाठी एम एम आर डी एने मोठ्या प्रमाणावर त्याला प्राथमिकता दिलेली आहे, प्राधान्य दिलेलं आहे. आणि बैठकीमध्ये मी त्यांना सूचना दिलेल्या आहेत की पूर्ण एम एम आरमध्ये एक एम एम आर वाहतूक कोंडी मुक्त करण्यासाठी एक विशेष एजन्सी नेमून हे संपूर्ण जे वाहतूक कोंडीची ठिकाणं आहेत ती वाहतूक कोंडी मुक्त झाली पाहिजे यासाठी एक स्टडी देखील करण्याचा आम्ही निर्णय घेतला आहे, त्याला देखील मान्यता दिलेली आहे.